आंदोलन हे तहसील कार्यालयासमोर अकरा वाजल्यापासून चालू आहे. मला आता जी डी साहेब समोर रस्त्यात भेटले, त्याच्यामुळे मी अजून ते म्हणले माघारी या, मी वापस आलो. शहा साहेब, हे आंदोलन अकरा वाजल्यापासून चालू आहे. भारतीय घटनेचे प्रत जाळण्यासंदर्भात आम्ही आतमध्ये एक आंदोलन केलं. ते आंदोलन झाल्यानंतर या आंदोलनाला सुरुवात झाली. त्याच्यानंतर एक दहा पाच मिनिटात पाऊस आला आणि पावसामुळे थोडं डिस्टर्ब झालं आहे आंदोलन. तुम्हाला बी रस्ता रोको असल्यामुळे तुम्हाला बी यायला वेळ लागला, क्षमस्व. कारण हे आंदोलन मला तर एक खेडकर ताई सांगायचंय, हे तुमचे नगरपंचायतचा निधी तर हे हक्काचा निधी, हे तीन टक्के निधी पंचायत समितीचा असो, नगरपंचायतचा असो आणि घरकुलच्या संदर्भात जो असेल. पण मला एक अपंगाच्या मी संदर्भात रात्री एक सर्च केलं, त्यामध्ये बरेच मुद्दे आहेत. आता हे तुम्ही तीन टक्केचा निधी तर ह्यो हक्काचा आहे, तुम्हाला मिळणारच आहे. ह्यो निधीमध्ये मला तर वाटत नाही काय अडचण येईल. ठीक आहे, आता प्रशासकीय लेवलवर मुख्य अधिकाऱ्याच्या संबंधित अधिकाऱ्याने आपल्याला आश्वासन दिलेलं आहे, लेखी दिलेलं आहे आणि आठ दिवसात तेच करणार आहे. हे आंदोलन तर आपल्याला चालूच राहील. पण मला अपंगाच्या संदर्भात अजून दुसरं एक सांगायचंय की आपल्या तालुक्यात दोन हजार अपंग बांधव आहेत जिल्हाधिकारी साहेब. तर या दोन हजार अपंग बांधवाला इथं अपंग भवन अपंग आयुक्त कार्यालयातून त्याचा निधी उपलब्ध करून देणं, अपंग भवन एक उभं राहायचं एक महत्वाचं काम. कारण हे अपंग लोक आहेत, यांना कोणी सहारा देत नाही, कुणी बी चिडचिड करणार, कुणी बी इकडे जा तिकडे जा. अहो ते अपंग एक भवन जर छोटंसं इथं उभं राहिलं तर हे अपंग बांधव तिथं येऊन थोडं बसू शकतात. आणि दुसरी एक मला अजून सांगायची गोष्ट आहे की आता नवीन तहसीलची आपली इमारत झालेली आहे. या नवीन तहसीलच्या इमारतीमध्ये अपंगाला जाण्यासाठी कुठं जागा आहे का वरच्या मजल्यावर? कुणी ऑब्झर्व केलं का, चेक केलं तुम्ही? आता साहेब आलते, मला बोलायचं होतं. या नवीन तहसीलमध्ये दोन मजली तीन मजली इमारत झालेली आहे. या तहसील दंडाधिकारी कार्यालय आपले सर्व सर्वांचे सर्व जनतेचे सर्वांचे सर्वसामान्याचे काम तहसील ऑफिसमध्ये असतात. येथे अपंगासाठी कुठं अजून रॅम्प उपलब्ध नाही, तर रॅम्प सुद्धा बनवलेला नाही. आणि माझी एक ते तहसीलदार साहेबांना विनंती की तहसील कार्यालय हे खालच्या फ्लोअरवर ठेवावे. जे डी शाह साहेब, हे तहसील आमचं तीन मजली इमारत आहे. हे जे आहे तहसील इमारत, ते तहसीलचं ऑफिस हे खालच्या मजल्यावर असावं, कारण जेणेकरून अपंगाला वर चढण्याचा मार्ग नाही आणि तो वर चढण्याचा मार्ग बी त्यांनी उपलब्ध करून द्यावा. वर I D S D M office असेल, दुसरे कार्यालय असतील तर तो अपंगासाठी तिथं रॅम्प बनवावा आणि ती एक मागणी तुम्ही टाकाय पाहिजे होती यामध्ये जिल्हाधिकारी साहेब. आणि दुसरा विषय असा आहे की आपण विधान परिषदमध्ये बसतोय, शिक्षक आमदार आहेत, पदवीधर आमदार आहेत, वेगवेगळे स्थानिक स्वराज्यातून आमदार निवडून येतात. तुमच्यापाशी अपंग मधून प्रतिनिधित्व करण्यासाठी अजून एक कोणी अजून बोलणारा सभागृहात व्यक्तिमत्व नाही.
हे तुम्ही हे बी मुद्दे त्यात उपस्थित केले पाहिजे. हे तर तीन टक्क्याचे मुद्दे तर हे तुमचा हक्काच आहे हो, हे मिळणार आहे हो साहेब. अपंगामधून प्रतिनिधित्व करण्यासाठी जसं शिक्षक मतदारसंघामध्ये आहे, नगरपंचायत मतदारसंघामधून येतो निवडून, तुमच्या अपंगामधून एक प्रतिनिधी द्या ना, एक प्रतिनिधीची आवश्यकता आहे. आणि तालुका कृषी अधिकारी कार्यालयामार्फत जे अपंग शेतकरी आहेत त्यांना इंधन विहिरी, तुमच्या विद्युत मोटारी, शेतीसाठी लागणारे अवजारे, तुमचे खत बी बियाणे हे मोफत आणि जे वाजवी कमी दरात जे शासनाकडून त्याचा T D S, G T S, G S T काटून, टॅक्स काटून जे आहे त्या रकमेनुसार हे तालुका कृषी अधिकाऱ्याने आपल्याला दिले पाहिजे. शेतकरी जे अपंग शेतकरी आहेत त्यांच्या सातबारावर ज्या ज्या नोंदी असतील त्यांनी तालुका कृषी अधिकारी मार्फत जे खत बी बियाणे इंधन विहिरी असतील हे बी मुद्दे तुम्ही त्यात करायला पाहिजे होते. दुसरा मुद्दा असा आहे, अपंगाचे जे रेशन कार्ड आहे हे स्वतंत्र त्यांना रेशन कार्ड दिलं पाहिजे. स्वतंत्र त्याचा सर्वे करून त्यांना स्वतंत्र त्यांना जर रेशन कार्ड दिलं तर भविष्यात त्याला ते अपंगाचा त्याला फायदा होईल. तिसरी एक गोष्ट गोष्ट महत्वाची आहे, तीन डिसेंबर अपंग दिन म्हणून साजरा होतो. जीडी शाह साहेब, तीन डिसेंबर हा अपंग दिन म्हणून साजरा होतो. असे जीडी शाह सारखे आपल्याला कार्यकर्ते आज घेऊन आले तर अपंगासाठी जो झगडतोय, अपंगाच्या ज्या चळवळीला पुढे नेतोय त्यांना अपंग मित्र म्हणून पुरस्कार दिला पाहिजे. जिल्हाधिकारी साहेब बरं का मॅडम, अपंगासाठी जो सर्वसामान्यातून महाराष्ट्रभर जो तुम्हाला पाठिंबा देऊन आज तुमचे प्रश्न बरेच जण आहेत ते झगडतात, त्यांना तीन डिसेंबर हा अपंग दिन म्हणून आपण साजरा करतो. त्या अपंग दिना दिवशी एक अपंग मित्र म्हणून एक पुरस्कार त्यांना शासनाने दिला पाहिजे. तुम्ही ती एक मागणी केली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला अपंग अदरवाईज दुसरे तुम्हाला सहकार्य करू शकते. तीन टक्केचा निधी हा महत्वाचा तुमच्या हक्काचा आहे, तो तो त्यांना दिल्याशिवाय भागणार नाही. पण हे अदरवाईज जे बरेच प्रश्न आहेत, मी थोडं सर्चिंग केलं त्यामध्ये. माझा एक मित्र आहे अपंग औरंगाबादमध्ये, त्याला बी मी बोललो फोनवर, ते म्हणले बाकीचे बी बरेचसे मुद्दे आहेत. मी ह्यांना बी संध्याकाळी फोनवर बोललो, पण ते आता तुमचं नियोजन झालेलं होतं, ठीक आहे. तर हे नगरपंचायतचा जो निधी असेल, मी तर म्हणतो नगरपंचायत जेडी साहेब साहेब आमचे तीन चार वर्ष झाले स्थापन होऊन, फार हे आता हे हा वसीम शेख नदीम याचं मध्ये एक संचेती हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन होतं, ते स्वतःची एक फाईल होती नगरपंचायत. अहो झाली नाही हो, झाले हो झाली तर नाही, उलटा अपमान बी होतो. म्हणजे हा अपंगाचा अपमान कायदा कायदा सुद्धा कडक केला पाहिजे. अपंगाचा जो कायदा आहे, अरे खोप्या आहे तिरक्या बांग्या हे म्हणणं सुद्धा चुकीचं आहे. ह्याच्यावर सुद्धा तुम्ही ते निवेदनात तुमचं नमूद केलं पाहिजे होतं. हा ॲट्रॉसिटीचा जो ऍक्ट असेल, अपंगाचा जो कायदा असेल तो कडक अंमलबजावणी करा. अरे हे आपले बांधव आहेत, हे आपल्यातून वेगळे नाहीत, हे आपल्यामधलेच आहे. अपंगाला जिथे ना तिथं मदत करा. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, बोगस अपंग जे आहेत, बोगस अपंग तुम्ही तात्काळ बंद करा. त्या बोगस अपंगामुळे काय होतंय, ओरिजिनल अपंगाला फार मोठा अन्याय होतो बघा. ते बोगसवाले काय पहिल्या ट्रॅकमध्ये बीडला जाऊन ते त्यांचं अपंग प्रमाणपत्र घेतात आणि आपल्याला तिथं खडखडत जायला दोन चार दिवस लागते यायला, खर्ची बीडला जाणं येणं. बरं ठीक आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी एक कमिटी आहे, सी एस असतील त्यात सात आठ डॉक्टरांची कमिटी असेल, जिल्ह्या ठिकाणी का असाना, पण त्याची ओरिजिनल अपंगाचे जे आहे तर ते ग्रामीण रुग्णालय तालुका प्लेसवर जिथं असेल तिथं त्याची एक सब कमिटी नेमा. त्या सब कमिटीमध्ये तिथं जर तिथं त्यांनी नेमली तर हे जे ओरिजिनल अपंग आहेत त्यांना जायला त्रास होणार नाही. बीडला जाणं म्हणजे शक्य नाही, बरेच जे अपंग आहेत त्यांना फार त्रास होतो. आणि जे बोगस अपंग आहेत ते पहिल्या खेरीज बीडला जाऊन आपले बोगस प्रमाणपत्र काढतात, बोगस त्यांनी नोकऱ्या त्याच्यावर उपलब्ध केलेल्या आहेत. मला हे सांगायचं की बोगस अपंगासाठी सुद्धा आम्ही तुमच्यासोबत लढा उभा राहायला तयार आहे. कारण बोगस अपंगामुळे एस टी महामंडळ असो या शासकीय नोकरीतील जे लाभ घेतात. आता बीडमध्ये मी स्वतः नगरहून पुण्याला चाललो होतो शाहसाहेब, त्या गाडीमध्ये सात ते आठ वन फोरचे पास होते. मी कंडक्टरच्या शेजारी बसलो होतो आणि एक कंडक्टरच्या समोरून मागून येऊन बसला. ते म्हणलं वन फोर. साहेब म्हणले अरे जरा जोरात सांग. ते म्हणले वन फोर. अरे म्हणले ते कार्ड बघितलं, ते बीडचं कार्ड निघलं. ते म्हणले बीडमध्ये सगळे अपंगच कसं काय म्हणले, आम्ही ओरिजिनल आहेत का डुप्लिकेट आहेत तो संबंधित. तर मी त्या साहेबाला म्हणलं हे तपासणी करा साहेब, पुढं आता शिक्रापूर पाशी तुमचा डेपो आहे, त्याची काय हिंमत झाली नाही. म्हणजे म्हणायचं तात्पर्य हे की ओरिजिनल अपंगाला याची जर सवलत मिळाली तर शासनाला बी त्याच्या विचारधानी त्या अपंगाची संख्या कमी होईल. अपंगाची संख्या कमी झाल्यानंतर तुम्हाला ज्या सुविधा आहेत, ज्या मूलभूत सुविधा अपंगाच्या त्या अपंगालाच मिळून जातील. याबद्दल मी तुम्ही याबाबत बीड जिल्हा लेवलवर बोगस अपंगाच्या संदर्भात एक मोठा आंदोलन उभारलं पाहिजे. आणि तालुक्याहून जे जे तुमच्या अपंगाच्या याद्या आहेत तुम्ही लॉन्चिंग करा. त्या याद्या तुम्ही नगरपंचायत असो, तहसील कार्यालय असो, जिथं जिथं ऑफिस आहेत अपंग अपंग आयुक्त कार्यालय, आणि अपंग आयुक्त कार्यालयातून जे अपंगाला मूकबधिरांना शिक्षण दिले जाते ते सुद्धा शिक्षणाचा दर्जा उंचावला पाहिजे. तो शिक्षणाचा दर्जा नाही. आज मूकबधीर अपंग शाळा ज्या आहे ते फक्त नावापुरत्या चालू आहे. त्या अपंगाला ज्या ओरिजिनल ज्या शैक्षणिक त्यांना प्रवाहात आणून त्यांच्या बुद्धिमत्तेवर थोडा जास्तीत जास्त त्यांना ज्ञान मिळण्यासाठी जे असतं ते सध्या तरी मला तर वाटतंय कुठं चालत नाही. अपंग फक्त शाळा नावावर चालते. त्या अपंग आयुक्त कार्यालयाने याच्यावर बी एक मागणी तुमच्या नवीन घेतलं पाहिजे. तालुका लेवलवर अपंग भवन असेल, जिल्हा लेवलवर असेल, या भवनाची तुम्ही नवीन मागणी या मोर्चाच्या द्वारे पुढच्या जे मोर्चा असेल तुमचं आंदोलन असेल त्यामध्ये करा. आणि तुमचा एक विधान परिषदमध्ये एक प्रतिनिधी मित्र असावं या संदर्भात बी तुम्ही एक मागणी करा. आणि या ज्या अपंग आहेत या अपंगाच्या मुलींच्या, पाल्यांच्या, मुलांच्या लग्नाला एक शुभमंगल योजना म्हणून एक नवीन योजना तुम्ही शासनाच्या विचारधानी टाका आणि ती तुम्ही तुमच्या प्रॉस्पेक्टमध्ये नमूद करा. अपंग ह्याच्या अपंगाचं वय आतापर्यंत खेडकर ताई तुम्ही आता पगारी आहेत, ठीक आहे, तुम्हाला पगारी सांभाळणारे आहेत, पण हे अपंगाचे बाजू ह्यांचे पुन्हा नंतर ह्यांना चाळीस पन्नासच्या पुढे कोणी सांभाळणार नाही हो.
रडायला काय उगीच येडी काय यांच्यात?
वृद्ध वृद्ध जे आश्रम आहे अपंगासाठी, वृद्ध आश्रम जे आहे ते शासनाने नवीन योजना अपंगासाठी उभा, उभा केली पाहिजे. यांना पुन्हा पन्नाशी ओलांडल्यानंतर त्यांना सांभाळायला जर कोणी तयार नसेल तर त्याच्यासाठी अपंगाने अपंगासाठी खास वृद्ध आश्रम एक उभारलं पाहिजे. या माझ्या अशा वेगळ्या छोट्या छोट्याशा मागण्या होत्या. मी ते तेव्हाच बोलणार होतो, पण जी डी साहेब आले, आता मला इथे संयोजकांनी बोलण्याची संधी दिली. खरं तर आता सध्या महाराष्ट्रभर आंदोलन हे मोर्चे, रस्ता रोको चालू आहे. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे लोक मागतायत. आता तुम्ही फक्त हे नगरपंचायतच्या लेवलवर हे छोटंसं आंदोलन झालं समजा, पण तुम्ही एक जिल्हा लेवलवर, राज्य लेवलवर अपंगाची मोठी चळवळ उभारा. आमचा आणि माझे वडील दलित मित्र इक्बाल पेंटर माझ्याकडून तुमच्या या अपंग संघर्ष समितीला पूर्ण पाठिंबा आहे आणि आम्ही तुमच्या पूर्ण सोबत आहे. जय हिंद, जय भारत.